जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जो निषेध मोर्चा आयोजित झाला होता त्या मोर्चाचा विषय हा बीड सरपंच हत्या प्रकरण होतं परंतु आमदार महोदयांनी आमच्या भावना दुखवणारं आविर्भावात जे वक्तव्य वे केलं व्यंगवाचक त्यामुळं आमच्या समस्त दिव्यांग बांधवांच्या तीव्र भावना दुखवल्या गेलेल्या आणि असं वक्तव्य करणं हे एका लोकप्रतिनिधींनी संविधानिक पदावर शपथ घेतलेली असताना अशा वक्तव्यांनी आम्ही खूप त्रस्त झालो हो। आहोत आणि हे वक्तव्य म्हणजे आमच्या दिव्यांग कायद्याचं धडधडीत उल्लंघन आहे म्हणून जे वक्तव्य केलं आहे त्याच्यात तरतूद अशी की लोकप्रतिनिधी असो किंवा सर्वसामान्य असो व्यंगवाचक बोलल्यानंतर अनुच्छेद ब्याण्णव खाली गुन्हेगारी स्वरूपाचा कृत्य ठरलेलं ते त्याच्यावर गुन्हा दाखल करता येतो अशा पद्धतीची आमची मागणी आणि ही मागणी आम्ही थेट मुख्यमंत्री महोदयांकडे की त्यांना समज द्यावी कारण हे वारंवार होय होत चालले कधी महिलांबाबतीत बोलायचं आता दिव्यांग बाबतीत बोलले आणि निस्ती दिलगिरी व्यक्त करून चालणार नाही कारण कुठलाही लोकप्रतिनिधी हा असा बोलला नंतर आमचा वक्तव्याचा विक्रयास केला माफी मागितली परंतु ज्या भावना दुखवल्या त्या दुखवण्यात येतात ना म्हणून यांनी थोडंसं संविध संविधानिकरित्या या दुर्लक्षित घटकांशी वर्तन ठेवा एवढीच आमची मागणी आणि एका लोकप्रतिनिधीचं अनुकरण दुसऱ्यांनी करू नये याच्यासाठी हा आमचा कट होतो काय वक्तव्य मी वक्तव्य डिसेबल असताना मी बोलायला हरकत नाही की त्या परभणी मध्ये मी ऐकूनच दाखवतो तुम्हाला थोडस असं सांगा ना तुम्ही आम्हाला आम काय म्हणत ते की बाबा अरे असं रगिल वागायचं रगिल अशा लुळ्या कांगण्यासारखं वागायचं नाही म्हणजे आमच्या लुळे कांगळे अवयवाने अक्षम आहे पण त्यांच्या व्यंगावर बोलून म्हणजे नेमके कसे वागते आम्हाला आमदार महोदयांनी त्यांच्या वक्तव्यातून खुलासा करावा आणि ही मागणी मुख्यमंत्र्यांकडे आमची केली ही मागणी आमची मान्य झाली नाही तर आम्ही मुख्यमंत्र्यांना इशारा दिलाय की तुम्ही ज्या आमदार महोदयांनी हे वक्तव्य केले त्यांच्या समक्ष या वक्तव्याचा तुम्ही दोघांनी मंत्रालय स्तरावर पत्रकार परिषद घेऊन समस्त दिव्यांग व्यक्तींना तुम्ही असं काय म्हणते त्यांना शरणगती पक किंवा त्यांच्या समोर नतमस्तक व्हावं आणि तुम्हीच खुलासा करावा की ह्या बाबतीत दिव्यांगा अधिनियमाचं उल्लंघन होत किंवा नाही